या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एम जी मोटर शोरूम. संपर्क eight zero three eight zero eight two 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 three. M G Motors, लक्झरीचा अनुभव, विश्वासाचा प्रवास. Maharashtra शासनाच्या वैद्यकीय शिक्षण आणि औषधद्रव्ये विभागाने पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक जारी करून सी सी एम पी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंदणी Maharashtra मेडिकल काउन्सिलच्या स्वतंत्र रजिस्टरमध्ये करण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र या निर्णयाचा भारतीय वैद्यकीय संघटना Maharashtra राज्याने तीव्र विरोध दर्शविला असून उद्या गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी राज्यस्तरीय संपाची हाक दिली आहे. I am एने स्पष्ट केले की हे डॉक्टर आधीच Maharashtra होमिओपॅथिक काउन्सिलमध्ये नोंदणीकृत आहेत. शासनाने घेतलेला हा निर्णय अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या स्वतःच्या परिपत्रकाच्या विरोधात असून या संदर्भातील खटला माननीय मुंबई उच्च न्यायालयात प्रलंबित असताना काढलेले हे परिपत्रक कायद्याला धरून नसलेले व न्यायालयाचा अवमान करणारे आहे. या निर्णयामुळे रुग्णांच्या सुरक्षिततेवर गंभीर धोका निर्माण होईल, आधुनिक वैद्यकीय शिक्षणाचा तसेच व्यवसायाचा दर्जा घसरेल, तसेच राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आणि Maharashtra मेडिकल काउन्सिल कायद्याचे उल्लंघन होईल अशी भूमिका I am एने मांडली. तर अपुरे प्रशिक्षण घेतलेले डॉक्टरांकडून रुग्णांवर उपचार म्हणजे थेट त्यांच्या जीवाशी खेळ असल्याचीही भीती I am एकडून व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे परिपत्रक तात्काळ रद्दबातल करावे, माननीय उच्च न्यायालयाच्या अंतिम निकालापर्यंत कोणतीही अंमलबजावणी करू नये आणि आधुनिक वैद्यकशास्त्राचे पावित्र्य राखत रुग्णांची सुरक्षितता सुनिश्चित करावी अशा मागण्या I am एकडून करण्यात आल्या आहेत. तर या संदर्भात गुरुवारी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरातील सर्व डॉक्टर एक दिवसांचा टोकन संप करतील, ज्यामध्ये आपत्कालीन सेवा ही पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार असल्याची महत्त्वाची माहिती I M A kalyan च्या अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर यांनी दिली आहे. तसेच शासनाने हा निर्णय मागे घेतला नाही तर पुढील आठवड्यात मुंबईतील आझाद मैदानावर भव्य मोर्चा आणि बेमुदत उपोषणही छेडण्याचा इशाराही I am एने दिला आहे. तर हा लढा डॉक्टरांचा नसून रुग्णांच्या सुरक्षतेसाठी आणि वैद्यकीय व्यवसायाच्या सन्मानासाठी आम्ही लढत असल्याचेही I am एने सांगितले.
उद्या इंडियन मेडिकल असोसिएशन Maharashtra राज्य शाखेने संपूर्ण Maharashtra भर मॉडर्न मेडिसिन डॉक्टरांचा एक दिवसाचा लाक्षणिक संप पुकारला आहे. तर हा संप बेसिकली अशा मागण्यांसाठी आहे की होमिओपॅथिक डॉक्टरांनी C C M P course करून त्यांची नोंदणी Maharashtra मेडिकल काउन्सिल म्हणजे जी मॉडर्न मेडिसिनच्या डॉक्टरांची काउन्सिल आहे त्यामध्ये रजिस्ट्रेशन करण्याच्या विरोधात आहे. होमिओपॅथिक डॉक्टरांबद्दल आम्हाला आदर आहे, होमिओपॅथीबद्दल आम्हाला आदर आहे. होमिओपॅथिक डॉक्टरांनी ॲलोपॅथी प्रॅक्टिस करावी यावरसुद्धा आमचा काहीही आक्षेप नाही, पण या डॉक्टरांची Maharashtra मेडिकल काउन्सिलमध्ये ॲलोपॅथी डॉक्टरांसोबत नोंदणी करण्यासाठी आमचा आक्षेप आहे. ही मागणी आम्ही वारंवार Maharashtra शासनाकडे केलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी निवेदन आमच्याकडनं घेतलं आणि त्यावर आपण कार्यवाही करू म्हणून स्त स्थगिती पण दिली होती. पण पुन्हा त्यांनी आता आदेश काढला आहे की यांची नोंदणी लवकरात लवकर सुरू करावी. या नोंदणीला आमचा आक्षेप आहे. त्यासाठी आम्ही अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून ते एकोणीस सप्टेंबर सकाळी आठ वाजेपर्यंत पूर्ण सेवा बंद करत आहोत. यामध्ये इमर्जन्सी सेवांचासुद्धा यावेळी आम्ही समावेश केलेला आहे. तर सामान्य जनतेला आणि रुग्णाला आमचं असं आवाहन आहे की एक दिवस तुम्हाला थोडीशी असुविधा होईल, त्याबद्दल आम्ही खेद व्यक्त करतो, पण ही लाँग टर्ममध्ये तुमच्याच फायद्याची असलेली गोष्ट आहे, कारण कोणता डॉक्टर कोणत्या पॅथीचा आहे हे कळणं गरजेचं आहे. त्यामुळे उद्याचा जो तुम्हाला असुविधा होणार आहे त्याच्यासाठी आम्ही क्षमस्व आहोत. तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि आमच्या आंदोलनाला पाठिंबा द्या. जर सरकारने आमची ही मागणी मान्य केली तर आम्ही पुढे आंदोलन करणार नाही. जर सरकारने आमची मागणी मान्य नाही केली तर मग आम्ही यानंतर या आंदोलनाला तीव्र स्वरूप देण्याचं आम्ही ठरवणार आहोत.
Bureau report, Janshakti, Kalyan.